नमस्कार संपूर्ण वायरागमध्ये नवे नवे तर बार्शी तालुक्यामध्ये चर्चा आहे की तुम्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना तुम्ही भेटलात का तर भेटण्याचं कारण काय आणि जर भेटला असाल तर वैराग मध्ये काय प्रश्न त्यांच्या पुढे मांडले आहेत का असा संपूर्ण बार्शी तालुक्यात आणि वायरागमध्ये प्रत्येकाचा प्रश्न आहे तर काय यावर चर्चा झाली नमस्कार मी निरंजन दैवत मान्य शरद चंद्रजी पवार साहेब तसेच दुसरे अजितदादा पवार साहेब कारण ज्यावेळेस नगरपंचायत करायची होती त्यावेळेस नगर पंचायत अजितदादा पवार साहेब यांनीच केलेली आहे प्रत्येक गोष्टी दादाने जिल्हा नियोजन वर असल सर नियोजाला घेतला बरोबर तर दादानीच मला घेतलं होत आणि मधल्या काळामध्ये आम्ही शरदचंद्रजी पवार साहेब माझ्या गेलो पण दादा आता मुख्यमंत्री झाले त्याच्यामुळे दादाने जी आम्हाला वेळोवेळी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला जी सहकार्य के केलं ते मी कधी विसरू शकणार शुब नाही बरोबर त्याच्यामुळे मी दादाला शुभेच्छा देण्यासाठी मुंबईला गेलो शुभेच्छा दिल्या दादाने मी शुभेच्छा स्वीकारल्या आणि दादा मध्ये जे काय काम असते ती सांगत जा आता हिथन पुढे आपल्या आमच्या वैरागचे बरेच प्रश्न आहेत साखर कारखाना बाबा ते असताना सकाळी साखर कारखाना सर ग्रामीण रुग्णालय असेल तर ह्या विषय मार्गी लावण्यासाठी वारंवार दादाकडे जावं लागतील जावं लागल आणि दादा ते पूर्ण करतील एवढं ज्या निमित्ताने मी सांगतो आणि माझे दोन शकतो संप धन्यवाद